गाईज, आता आम्ही जेवायला आलोय. जेवण करून आम्ही दोघे जाऊ एअरपोर्टला.
साज ह्यो तुझा जीव माझा गुंतला ग.
आला बाबूराव, आता आला बाबूराव.
गाईज, आता मी लिफ्टमध्ये आलो आहे. आता मी चाललो ॲक्वालाईनने एअरपोर्टला.
कोण आहेस ग तू?
मला म्हणत्यात हो म्हणत्यात पुण्याची.
हे बघा. गाईज, आता आम्ही तिकीट घ्यायला आलोय. आता आम्ही तिकीट घेतो, निघतो इथून. आता आम्ही निघालो एअरपोर्टसाठी. तिकीट वगैरे स्कॅन वगैरे सगळं झालं, आता निघतो आम्ही. गाईज, आता आलो मी लिफ्टमध्ये. बघू शकता तुम्ही लिफ्टमध्ये कसं दिसतो आणि मस्त एकदम भारी आहे. बिचाऱ्याला ड्युटी जायचं. आज आफ्टरनून शिफ्ट आहे. आज तब्येत बरोबर नाही गाईज. गाईज, आता आम्ही आलो कॉन्क्यूरला. इथून आता ॲक्वालाईन सुटते. फक्त दोन ते तीन मिनिटात आम्ही पोहोचू एअरपोर्टला. जसं आम्ही पंचेचाळीस मिनिटात अलिबागला पोहोचलो होतो तसं. आता आम्ही चालतोय, बघू शकता तुम्ही मस्त. थांबा, तुम्हाला दाखवतो. गाईज, आता आम्ही ॲक्वालाईनमध्ये पोहोचलो फायनली. हे बघा सर तुम्ही, हे बघा, इथे काय लिहिलंय, अपने पापा से चिपके रहिए. हे बघा, फेविकॉलची ॲड लावलेली इथे. पुढे शून्य आहे पळाली. गाईज, आम्ही खूप वेळपासून बसलो इथे. पाच सात मिनिटं झालेली आहेत, अजून ॲक्वालाईन काही आलेली नाही आहे.
गाईज, आता फायनली ॲक्वालाईन आली आहे. बघा, आली.
गाईज, आम्ही फायनली ॲक्वालाईनमध्ये निघालोय. एक मिनिट चाळीस सेकंदाच्या आत आम्ही एअरपोर्टला पोहोचलोय. मरोळ नाक्यापासून आता आम्ही चालतोय रस्त्याने, बघू शकता तुम्ही. गाईज, आता आम्ही चाललो नेहमीप्रमाणे तिकीट डोनेशन करायला. आता तिकीट डोनेट करतो. हे बघा, इथे तिकीट डोनेशन बॉक्स आहे. आमचं तिकीट मिक्स करून दिलं, कोणाला समजायला नको म्हणून. हे अनुने मला शिकवलंय गाईज. गाईज, आता मी एअरपोर्टला पोहोचलोय फायनली. आम्हाला मोजून फक्त दोन ते पाच मिनिटं लागली. आता आम्ही एअरपोर्टला पोहोचलो. गाईज, तुम्ही आमच्या जुन्या ॲक्वालाईनच्या व्हिडिओला भरपूर सपोर्ट केला. अवघे दोन हजार व्ह्यू गेले त्याला, तर असाच सपोर्ट करत राहा. तर चला, आपला आजचा छोटासा व्लॉग होता तो आपण इथे संपवूया. भेटू आपल्या उद्याच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, व्लॉग नंबर फोर्टी सिक्समध्ये.